Oh no!
Hello, हा बोल ना.
Oh no!
अरे अब आहे का, मी तर पाहुण्या संग बसलोय, थोडं म- गप्पा गोष्टी चालू आहेत, पाहुण्या बरोबर बसलोय. हा, तू बंद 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 कर बस. हो का, सोडतो मी दारू, मी दारू नाही पित, मी बसलो होतो आपलं चहा पाणी पितोय. हा, ठेव ठेव. अगं मित्र संग बसलो मी, पितो जरा नाईन्टी ग. अगं मित्र सोबत बसलो ग, पितो जरा नाईन्टी ग. सारखीच वटवट करू नको पारू, आता एकतीस डिसेंबरला सोडीन मी दारू. रोजचीच भनभन तू बंद कर ग पारू. एकतीस डिसेंबरला सोडीन मी दारू, रोजचीच भनभन तुझी बंद कर ग पारू. हा, बंदच करणार आहे आता. दोन हजार चोवीस एकतीस डिसेंबर आहे ना, पठ्ठे बंद करून टाकणार आहे दारू. तुम्हाला काय वाटलं? हम्म. बायको येते, फोन करते बायको, काय घेणं देणं आहे बायकोला? मी पेन, मी माझ्या कमीची पेतोय का नाही? होय, मी माझ्या कमीची पेतोय का नाही? मग बायकोला काय गरज आहे? हो, ताण देते. अरे असे पाणी पाणी नाही बघ, जाऊ दे. आ? आ. धन्यवाद. Sargam Banjo raimoha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.